सध्या मी अचलपूरच्या लघु पाटबंधारे बांधकाम उपविभाग अचलपूर म्हणजे जलसंपदा विभागाचं हे कार्यालय या ठिकाणी आलो. तर बातम्या तर आपल्या रोजच्याच भेटतात. आज युनिक बातमी आहे. बातमी इतकी युनिक आहे की मीच तर विचारात पडलो की शेतकऱ्यांना जर तितंबा करायचा म्हटला, शेतकरी तितंबा कसा करते. सोबत माझ्यासोबत चला कार्यालयात तुम्ही. हा हे हे इकडे तुम्हाला भरपूर या ठिकाणी चपला गिपला काढायला दिसत असतील. हा बा, हे शेतकरी बसेल आहेत. हे सारेच्या सारे शेतकरी या ठिकाणी सध्या ठिय्या आंदोलन करून राहिले. हे सारे शेतकरी, शेतकऱ्याचं काम तुम्हाला माहितच आहे. पण विशेष म्हणजे आज लोक मी आज इतके आंदोलन पाहिले की समजा मी शेतकरी असेल तर मा लेकराले, मा पोराले, लक्ष्मीले घेऊन बसील, पण हा माणूस एका या कोपऱ्यातला शेतकरी आहे. हे दत्ताभाऊ विचे आहेत तोंडगावचे. हे त्याची पोरगी दिव्या आमची बाई, त्याच्यानंतर त्याची लक्ष्मी आणि या धुऱ्यावर ज्या बसल्या त्याच्या सासूबाई आणि हे बसले आहेत त्याचे सासरे. म्हणजे सासू सासऱ्यासहित शेतकरी या ठिकाणी म्हणजे ठिय्या आंदोलनात बसले आहे. याशिवाय इकडच्या बाजूने होशंगाबाद काका आहेत, ते त्याचे चिरंजीव, त्याचे सोयरे, म्हणजे सगळे सोयरे एकत्र घेऊन शेतकरी या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून आला. म्हणजे हा विषय मोठा व्यक्ती म्हणजे एकदम मला ट्रेसच पडला. तर जराशे मामाजी व्हा बरं जराशे धुऱ्यावर, मला जाऊ द्या बरं दत्ताभाऊ जवळ. दत्ताभाऊ, काय राजो, शेतकऱ्याचं आंदोलन जर म्हटलं, बसतो बा जरा खालीच मी. शेतकऱ्याचं आंदोलन जर म्हटलं तर माणूस शेतकरी कुटुंब घेऊन बसते, तुम्ही एकदम सासू सासऱ्याचे घेऊन बसले एकदम.
मी 24 मे पासून यांना निवेदन देत आहो. मला एका इकडे साहेब आडे साहेब माझ्या स्पॉटवर येऊन म्हणतात का तुमचे खरोखर नुकसान आहे आणि दुसऱ्या बाजूनं मला लेटर पाठवतात का तुमचं नुकसान नाही आहे आणि तरी पण आम्ही कृषी विभागाकडे फॉरवर्ड करत आहोत. आता सांगा, त्यानंतर दुसरं पद निवेदन दिलं मी. दुसऱ्या निवेदनमध्ये म्हणतात का बा ग्रामसेवक आपला तलाठी अहवाल पंचनामा केल्यावर आम्ही तुम्हाला लगेच पाहणी करू म्हणून मूल्यमापन करू. मग तलाठी आले, याचे सहाय्यक अभियंते आले, दोन अभियंते आले. त्या तलाठी पंचनामा ते अभियंते पण म्हणत आहे का तुमचं खरोखर नुकसान आहे, तलाठी सांगत आहे का नुकसान आहे, आमचे पंचनाम्यावर सह्या पण आहे, पंचायतच्या पण सह्या आहे. एवढं सगळं करत असताना हे कृषीवाल्यांना मूल्यमापनचे जसं ते मूल्यमापन पाहिजे तसं मूल्यमापन हे देत नाही आहे. आता सांगा आम्हाला पर्याय, 24 मे पासून निवेदन देता देता आमच्याजवळ पर्याय राहिला नाही.
बरं, मला एक सांगा, तर हे तो मागच्या वेळेस मी तुमच्या बातमीत वार्ताच घेतला होता तितंबा.
बरोबर.
मामाजी दिसून आल्या, मामीजी दिसून आल्या, वहिनी तर आहे तर दिव्य आहे. म्हणजे हे तुम्ही तुमचं घटलं घेऊन बसा, सासू सासऱ्याला काय त्रास देणार तुम्ही या ठिकाणी?
मी हार्टचा पेशंट आहो आणि माझं ऑपरेशन पण झालेलं आहे थायरॉइडचं. मला 5 लाख रुपये लागले.
हे सगळं मी निवेदनमध्ये नमूद केलेलं आहे. आणि मी त्याचा लाडाचा जवळ असल्यामुळे मी उपोषणाला बसलो हे त्यांना कळल्यावर मी त्यांना आणलं नाही, ते स्वतः आलेले आहे. आणि त्यांना पण माझ्या जीवाचं काही होईन बा म्हणून ते आमच्यासोबत, ते म्हणते आम्ही तुमच्यासोबत बसतो. तर शासनाला एवढं आम्ही निवेदन देत आहोत, सगळं करत आहोत, पण शासन अजूनही तिच्यावर निर्णय देत नाही आहे. विशेष करता आडे साहेबाला, एका इकडे आडे साहेब म्हणतात का माझ्या शेतात आल्यावर मला सांगतात का नुकसान आहे, आणि दुसऱ्याकडे मला लेटर देतात का तुमचं नुकसान नाही आहे. दुसऱ्या लेटरमध्ये सांगतात कृषी विभागाकडे पाठवलं आहे, ते मूल्यमापन करण. कृषी विभाग म्हणते का बा मूल्यमापन करासाठी आम्हाला जसं लेटर पाहिजे तसं हे देत नाही आहे.
ते एक खटलं दाखवलं तुम्हाला, एक खटलं इकडं बसेल आहे. हे आहेत बेलजचे होशंगाबादे परिवार. का वावरात आलतो तुमच्या?
हो, आम्ही याच्याबद्दल बोलू, पण जसं यानं सांगितलं त्याप्रमाणे प्रोसिजर काहीच केली नाही. म्हणजे आम्हाला शेवटी याची दादागिरी आम्हाला यायची पाहायला मिळून राहिली आणि त्याच्यात हेच म्हणजे अजून तुम्हाला पुरी प्रोटेक्शन राहून काम करून घेईन. यानं न विचारता आमच्या शेतात खोदकाम केलं आणि सरकार करून यायले असं निवेदन आहे की तुम्ही पहिले शेतकऱ्याला मोबदला द्या, त्याच्यानंतर काम करा. शेवटी आम्ही लढून राहिलो, पण आमच्या हाती काहीच नाही.
तर माझ्यासोबत योगायोगानं इकडे गोपाल भाऊ आले. लोकविकास संघटना नावाची ती चळवळ चालते. कसे काय आले ते इकडे? हे पायासाठी आले का सासू सासऱ्याला घेऊन बसले दत्ताभाऊ म्हणून?
मागील 3 महिन्यापासून हे शेतकरी परिवार वाऱ्यासारखा या विभागात चकरा मारतोय, परंतु येथील अधिकारी त्यांना दादागिरीची भाषा वापरून त्यांना मोबदला न देता त्यांच्यावर दडपण टाकत आहे. म्हणून त्यांनी मला फोन केला आणि आज शेतकऱ्याची बाजू घेण्यासाठी एक शेतकरी पुत्र म्हणून मी आज त्यांच्या सोबत आहे. यांनी जर आम्हाला येणाऱ्या 5 वाजेपर्यंत हे ठिय्या आंदोलन आहे, त्यांनी जर यांना सकारात्मक निर्णय दिला नाही तर आम्ही कंटिन्यू आमरण उपोषण करून या शेतकऱ्याला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तिथपर्यंत या शेतकऱ्याच्या पाठीशी लोकविकास संघटना आणि मी आणि सर्व शेतकरी या शेतकऱ्याच्या पाठीशी शेवटपर्यंत राहू.
तर या ठिकाणी भिकाजी पाटील ओके चहा, सुप्रसिद्ध चहा आहे त्याचा, 5 रुपये कट. सारे इकडे 10 रुपयांनी भेटते, पण 5 रुपयांना चहा पाजून लोक सेवा करतात. कसे काय आले ते भाऊ इकडे तुम्ही?
कास्तकाराचा प्रश्न आहे. आधीच कास्तकार अडचणीत आहे. कास्तकाराची दिशाभूल करून बरेच आता मागच्या 20 वर्षात, 25 वर्षात बरेच नेते इथं तयार झाले, पण आज आमच्या बांधापर्यंत येऊन जर कुठला तिराईत व्यक्ती आमच्यावर दादागिरी करत असेल तर तो कोणाचा त्याच्या मागे आशीर्वाद आहे? या सगळ्या गोष्टीची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. आणि सर्वसामान्य आधीच कास्तकार अडचणीत आहे, त्याला कोणी वाली राहिलेलं नाही आहे. जसं जसं गोष्टी आता पुढे ओपन होतील की मग हा माणूस आमच्या बांधापर्यंत पोचून आमची कुठल्याही प्रकारची मग याच्यात एवढे ताकद आली कुठून, हा जो काही हा स्थानिक नाही आहे, जो कोणी हा कॉन्ट्रॅक्टर आहे हा स्थानिक कॉन्ट्रॅक्टर नाही आहे. स्थानिक या कॉन्ट्रॅक्टरवर सर्वात पहिले कारवाई व्हावी. याच्या मागं कोणाचा हात आहे आणि ही लवकरात लवकर शेतकऱ्यांची जी दिशाभूल चालू आहे मागच्या 20, 25, 30 वर्षात, ही कुठं ना कुठं तरी हे थांबणं गरजेचं आहे आणि या सगळ्या गोष्टीला कुठं ना कुठं तरी एक मार्ग निघणं गरजेचं आहे.
तर या ठिकाणी इरिगेशनच्या अचलपूरच्या सब डिव्हिजनला मी आलो. या ठिकाणी दोन तीन खटले जे आहेत, हे खटले सगळे सोयरे घेऊन उपोषणाला बसल्यात. दत्ताभाऊ, दत्ताभाऊची लक्ष्मी, दत्ताभाऊची पोरगी दिव्या, दत्ताभाऊचा पोरगा आबा अथर्व, सासू सासरे सारे जण या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून आले. आता लोक म्या शेतकऱ्याचे लय उपक्रम पाहिले, पण सासू सासऱ्याले घेऊन ठिय्या आंदोलन करण्याचा नमुना हा जगात पहिलाच म्हण लागेल भाऊ.